कोणाचाही बदला घेऊ नका, कारण अशी मनोवृत्ती दिवसेंदिवस दुभंगतच जाते. आपल्या आयुष्यात कोणाचं तरी वाईट वागणं, अन्याय किंवा चुकीच्या गोष्टींमुळे आपण दुखावले जातो. अशा वेळी आपल्यात नैसर्गिकपणे बदला घेण्याची इच्छा जागृत होते. पण बदला घेण्याची मानसिकता ही फक्त इतरांवरच नाही, तर स्वतःवरही परिणाम करते. बदला घेण्याच्या या इच्छेमुळे आपल्यात द्वेष, क्रोध आणि नकारात्मकता वाढते. यामुळे आपल्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होतो, जो आपलं मानसिक स्वास्थ्य आणि एकूणच जीवनशैलीवर परिणाम करू शकतो. बदला घेण्याची मानसिकता कशी वाढते? बदला घेण्याची मानसिकता ही एक प्रकारे आपल्या अहंकाराचा भाग असते. आपल्याला असं वाटतं की ज्याने आपल्याला दुःख दिलं त्याचं उत्तर दिलं पाहिजे, त्याला शिक्षा दिली पाहिजे. पण या विचारामुळे आपलं मन सतत नाराज, अस्वस्थ आणि तणावग्रस्त राहतं. बदला घेण्याची भावना आपल्यात फक्त नकारात्मक विचार वाढवते आणि यातून बाहेर येणं कठीण होतं. मानसशास्त्रीय दृष्टिकोन. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर बदला घेण्याची इच्छा ही आपल्या आतल्या असुरक्षिततेतून येते. ज्यांनी आपल्याला दुःख दिलं आहे त्यांना शिक्षा देणं हे आपण आपल्या मनाचं समाधान करण्यासाठी करतो, पण यामुळे आपण आपल्या मनातील शांतता गमावतो. अशा परिस्थितीत काय करावं? नंबर एक, क्षमा आणि सुटका. बदला घेण्याच्या इच्छेवर मात करण्यासाठी क्षमाशीलता आणि सुटकेची भावना आवश्यक असते. ज्या व्यक्तीने आपल्यावर अन्याय केला आहे त्याला क्षमा करणं हे कठीण असू शकतं, पण यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते. नंबर दोन, आपली ऊर्जा सकारात्मकतेत गुंतवा. बदला घेण्याची इच्छा हे एक प्रकारचं नकारात्मक ऊर्जेचं रूप आहे. याच ऊर्जेला जर आपण सकारात्मक कार्यांमध्ये बदललं तर आपल्या जीवनाला उद्देश मिळतो आणि मनशांती देखील मिळते. नंबर तीन, स्वतःचं निरीक्षण करा. आपण कशामुळे बदला घेण्याच्या मानसिकतेत अडकलो आहोत हे ओळखणं आवश्यक आहे. आपण स्वतःच्या भावनांचं निरीक्षण केल्याने त्यावर काम करता येतं. नंबर चार, वेळ आणि अंतर द्या. ज्या घटनेमुळे आपण दुखावले गेलो आहोत त्यापासून वेळ आणि अंतर घेणं हे आवश्यक आहे. यामुळे आपला मनोबल वाढतो आणि नकारात्मक विचार कमी होतात. बदला घेण्याची मानसिकता ही आपल्या मनाच्या शांततेसाठी धोकादायक असते. ती आपल्याला इतरांपासून दूर करत जाते आणि आपलं मन दुभंगत जातं. यापेक्षा क्षमाशीलता, आत्मनिरीक्षण आणि सकारात्मकतेत आपली ऊर्जा गुंतवणं हेच अधिक योग्य आहे. कारण जीवनात आपण जेव्हा सकारात्मकता आणतो तेव्हा आपलं मनोबल वाढतं, आपलं जीवन सुखी होतं आणि आपल्याला मानसिक शांती मिळते. म्हणूनच बदला घेण्याच्या मानसिकतेला दूर सारून आपण आपल्या जीवनातील सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करावं.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.